नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण चाललेलो आहोत पुण्याला. दुपारचा टायमिंग आहे आणि जाता जाता इथं जेवण करणार आहोत. हा समोरच्या साईडला चार्जिंग झोन आहे, इथे गाड्या चार्ज केल्या जातात. ही पार्किंग व्यवस्था आहे. स्टॉल आणि आपल्याला आता मच्छी खायची आहे इथे.
मित्रांनो, जेवण झालं, मच्छी खूप चांगली होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे वातावरण जे झालेलं आहे ते पावसाचं झालेलं आहे. पाऊस येतोय बारीक बारीक. आणि हा Solapur Pune highway number sixty five. मित्रांनो, आपण पुण्यामध्ये कुंजीरवाडी इथे आलेलो आहोत आणि आता आपल्याला अजून हडपसरला जायचं आहे आणि शक्यतो आपल्याला कपडे पण खरेदी करायचे आहेत, पण बघूया काय होतंय ते, कारण आता कुंजीरवाडीच्या पुढे ट्रॅफिकच जास्त चालू राहणार.
मित्रांनो, आपण पुण्यामध्ये आलेलो आहोत हडपसरला आणि हे जे कंस्ट्रक्शन साईडचं तुम्हाला दिसतंय ते मोठे मोठे कंस्ट्रक्शन साईड इथं चालू आहे त्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं बाराशे स्क्वेअर फुटाचा जर फ्लॅट घ्यायचा असेल तर त्याच्या पैशाची आपण म्हणजे अंदाजसुद्धा लावू शकत नाही, एवढे महाग फ्लॅट्स आहेत तिथे. मित्रांनो, जर पाचशे ते साडेपाचशे स्क्वेअर फुटाचा फ्लॅट घ्यायचं म्हणलं तर तुम्हाला एक कोटी पंचवीस ते तीस लाखाच्या आसपास अंदाजे रेट जाऊ शकतो. आणि टू बी एच के जर बाराशे स्क्वेअर फुटाच्या आसपास घ्यायचा म्हणलं तर त्याची किंमत दोन कोटीच्या आसपास जाऊ शकते मित्रांनो. तर प्रत्येक व्यक्ती हा पैसे कुठनंही आणू शकत नाहीये हे लक्षात घ्या तुम्ही. ज्या व्यक्तीकडे भरपूर पैसा आहे आणि जो व्यक्ती महिन्याला चार साडेचार लाख रुपये कमवतो त्याच व्यक्तीने इथे फ्लॅट घ्यावा. मित्रांनो, हे हडपसरमधलं गाजलेलं ठिकाण आहे, ह्याला गाडी तळ म्हणतात. तर आपण गाडी तळावर आलेलो आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा Solapur Pune highway number sixty five आणि अगदी आपण समोरच्या साईडला कपडे बघणार आहोत ते ठिकाण सुद्धा समोरच आहे. मुळचंद मिल असं या दुकानाचं नाव आहे. तर मित्रांनो, आपण कपडे खरेदी केलेली आहेत, कपडे नव्हते आणि कपडे खरेदी करण्याचा योग आज हडपसरमध्ये मुळचंद मिलमध्ये आला आणि त्यासोबत आता घरच्यांना पसंत पडतेत का नाही ते आपण बघूया. फिक्कट भगव्या कलरचा घेतलेला आहे आणि सॉफ्ट स्वरूपाची जीन्स घेतलेली आहे, कारण आपल्याला ड्रायव्हिंग करावी लागते.
मित्रांनो, हा नजारा जो तुम्हाला दिसतोय तो पुण्यातला आहे आणि हे आमनोरा पार्कची बिल्डिंग आहे समोरची दिसते. आणि संध्याकाळचा टायमिंग झालेला आहे, दहा वाजलेले आहेत. मला खूप थकवा आलेला आहे. आता मी आंघोळ करतो आणि झोपतो. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, सी यू.